नमस्कार. आज आपण एका अशा व्यक्तिमत्वाची मुलाखत घेतोय की त्या व्यक्तिमत्वानं शिक्षक पेशानं तरी सगळ्यांच्यावरती भुरळ टाकलेलीच आहे, पण गावात जी प्रतिष्ठा मिळवलेली आहे, गावात जी ओळख मिळवलेली आहे ती त्यांच्या आवाजाची, त्यांच्या व्यक्तिमत्वाची, गोड स्वभावाची. यस, मी बोलतोय आत्ताच नुकताच त्यांना राष्ट्रीय शिक्षक आदर्श पुरस्कार, अहिल्याबाई होळकर राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त झालेले आमच्या गावचे प्रतिष्ठित नागरिक व हाडाचे शिक्षक शेळके गुरुजी यांच्याबद्दल. नमस्कार, मी Kumar Khirugade. आज आपण एका अशा व्यक्तिमत्वाला भेटतोय ज्या व्यक्तिमत्वानं त्यांच्या एक पेशा जो आहे शिक्षकाचा, त्या पेशानंच सगळीकडे आपली ओळख निर्माण केलेली आहे. आणि शेंडूरचं म्हणत असाल तर फक्त आवाज आणि आवाजावरच यांची ओळख निर्माण झालेली आहे असे व्यक्तिमत्व आज निमित्त, आज औचित्य यासाठी की सरांना आठ दिवसापूर्वीच अहिल्याबाई होळकर राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलेलं आहे. मी सरांना अभिनंदन देत करतोय आणि ह्या कार्यक्रमामध्ये सर तुमचं मनापासून स्वागत आहे.
Thank you sir, thank you.
Sir, सुरुवातीला आपण आपली ओळख करून दिलेलीच आहे आम्ही, तर तुम्हीही तुमची ओळख शिक्षण नावासह गावातून कसं तुमचं गाव हे सगळं आपण आपली ओळख करून द्यावी.
ठीक आहे. मी अवघडी सूर्याप्पा शेळके, मुक्काम पोस्ट शेंडूर, तालुका कागल. सध्या मी P M Shri central school Kenwade या शाळेमध्ये पदवीधर अध्यापक अध्यापक म्हणून काम पाहतोय. या शाळेमध्ये गेली सात वर्षे माझं काम चालू आहे आणि त्याचबरोबर ग्रामीण विद्यार्थी विकास मंच म्हणून आमची दोन हजार पंधरा पासूनची एक संस्था आहे की गावातील, आपल्याच गावातील जे गरीब आणि होतकरू मुलं आहेत अशा मुलांना शैक्षणिक मदत करण्याचं काम जी संस्था करते त्यामध्ये मी कार्यरत आहे.
छान सर. म्हणजे एक शैक्षणिक कार्याबरोबर सामाजिक कार्य सुद्धा तुम्ही हाती घेतलेलं आहे आणि त्यामुळेच एक विद्यार्थ्यांच्यावर तुमची प्रेमाची भुरळ पडलेली आहे, ते आम्ही अनुभवतोय लहानपणापासून, तुम्हाला पाहतच आम्ही मोठे झालेलो आहोत.
सर, अहिल्याबाई होळकर हा राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार तुम्हाला मिळाला. एक आदर्श शिक्षक म्हणून तुमची छबी निर्माण झालेलीच आहे, पण याच्यापूर्वी तुम्हाला भरपूर पुरस्कार मिळालेले आहेत, हे आमच्यासोबत गावालाही माहिती आहे. ते कोणते कोणते पुरस्कार सर तुम्हाला प्राप्त झाले?
शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत असताना माझ्या कामाचा लेखाजोखा अनेक संस्थांनी विचारात घेतला. त्यामध्ये दोन हजार वीस साली स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे आदर्श शिक्षक पुरस्कारानं मला सन्मानित करण्यात आलं. मी अतिशय धन्य धन्य झालो. दोन हजार तेवीस मध्ये कास्ट्राईब शिक्षक संघटना कोल्हापूर जिल्हा कोल्हापूरचा सम्यक कार्यसम्राट आदर्श शिक्षक पुरस्कारानं मला सन्मानित करण्यात आलं आणि मी माझ्या कामाची पुण्याई समजतो.
छान,
आताच दोन हजार पंचवीस मध्ये मला ज्या अहिल्याबाई होळकरनी समाजासाठी खूप मोठं काम केलं त्यांच्या नावाचा पुरस्कार मिळाला, हे माझ्या आयुष्यात मी भरून पावलो. तो म्हणजे अहिल्याबाई होळकर आदर्श शिक्षक पुरस्कारानं मला सन्मानित करण्यात आलं.
नक्कीच सर, नक्कीच सर.
खूप समाधान वाटलं.
तुम्ही जे आयुष्यभर अचीव केला, जे पुरस्कार तुम्हाला मिळालेले आहेत, पुन्हा एकदा सर मुलाखतीच्या सुरुवातीला आमच्या शेंडूर गावाच्या वतीनं आणि आमच्या फाउंडेशनच्या वतीनं तुमचं मी मनपूर्वक तुम्हाला शुभेच्छा देतोय, तुमचं अभिनंदन करतोय.
खूप खूप धन्यवाद Kumar.
Okay sir.
Okay,
sir, मला पहिला प्रश्न असा तुम्हाला विचारायचा आहे की आता जे तुम्ही शिक्षक आहात, तर हे शिक्षक होणं हे लहानपणापासूनच तुम्ही ठरवलं होतं की अनुभवातून तुम्ही शिकत गेला आणि समजले की हा मला हे मिळवायचं आहे?
खरं सांगतो, मी माझं प्राथमिक शिक्षण मराठी शाळेत झालं. आठवी नववी दहावी मानव हायस्कूल शेंडूर या ठिकाणी झालं. आणि दहावी नंतर एक डोक्यात विषय होता की शिक्षक व्हायचं.
बरोबर.
काय करायला लागतं हे फारसं माहित नव्हतं, पण शिक्षक व्हायचं एवढं मात्र डोक्यात होतं. पॉलिटेक्निकला कॉल आला, इंजिनिअरिंगला कॉल आला, ते सगळे मी रिजेक्ट केले आणि शेवटी डीएडच्या कॉलची मी वाट पाहत राहिलो अखेरपर्यंत आणि मला तो डीएडचा कॉल आला आणि शिक्षक होणं हे माझ्या आयुष्याचं ध्येय होतं. ते ध्येय मी यशस्वी करू शकलो याचा मला पूर्ण आनंद आहे.
नक्कीच सर. म्हणजे जे स्वप्न आपण पाहतोय आयुष्यभर ते अचीव करणं त्याच आयुष्यामध्ये खूप चांगली आणि काहीतरी अचीव केल्याच्या समाधानकारक ही गोष्ट आहे सर. खूप खूप छान म्हटलं सर, हा प्रश्नाचं तुम्ही उत्तरही तितकं छान दिलं. सर, तुम्ही शिक्षण घेतला, पण घेत असताना तुमच्या बालपणी तुम्हाला अडचण आली असणार आहे, कारण त्यावेळी एवढं शिक्षण किंवा समाज एवढा उठाव उठलेला नव्हता, एवढी जागृती या समाजामध्ये नव्हती. बालपणीचं शिक्षण, त्यानंतर महाविद्यालयीन शिक्षण याच्यामध्ये कुठल्या अडचणी आल्या किंवा कुठले प्रसंग तुम्हाला असे सांगायचे वाटतात?
खरं म्हणजे आमचं मेंढपाळ कुटुंब, माझे बाबा मेंढ पूर्ण मेंढपाळ.
बरोबर.
खरं म्हणजे आमच्या अखंड समाजामध्ये चौथीपर्यंत शिकलेले एकमेव व्यक्तिमत्व ते होतं. एकोणीसशे सत्तावीसचा जन्म त्यांचा, त्यावेळी ते चौथीपर्यंत शिकलेले समाजातले एकमेव व्यक्ती होते आणि त्यांची जिद्द होती की आपल्या मुलांना शिकवायचं.
अच्छा. हम्म.
कालांतरानं माझे तिन्ही भाऊ मेंढपाळामध्ये गुंतले आणि मी उशिरा का असेना शाळेची पायरी चढलो आणि शाळेमध्ये शिकत असताना या जीवन प्रवाहामध्ये आठवीमध्ये आमच्या भावांचे विभाजन झालं आणि मग माझ्या डोळ्यासमोर प्रश्न पडला की माझं काय.
तर बाबांनी माझ्या पाठीशी खूप म्हणजे खंबीरतेने उभे राहिले आणि दहावीपर्यंत शिकवलं मला आणि दहावीनंतर डीएड करणार एवढं मी बाबांना सांगितलं आणि मग डीएड केलं. त्यानंतर मी B A, M A, M Ed, D S M या पद्धतीच्या नोकरीनंतर या शैक्षणिक प्रवाहातून मी कधीही बाजूला गेलो नाही आणि आजही माझी शिकण्याची इच्छा आहे.
तेच सर, म्हणजे शिक्षक असून सुद्धा सर विद्यार्थीच स्वतःला समजतात. सगळ्यात मोठा सपोर्ट म्हणजे तुमच्या सर बाबांचा तुम्हाला मिळाला, म्हणजे तुम्ही जे लहानपणापासून. तर भाऊ विभक्त झाले म्हणताय, कुटुंब विभक्त झालं, तुम्ही वडिलांच्या सोबत राहत होतो म्हणताय, याचा अर्थ नक्कीच आर्थिक चणचण घरामध्ये भासली असणार आहे. तर मग वडील हे कसं सगळं बॅलन्स करत होते आणि त्यांना तुम्ही काय मदत करत होता का, म्हणजे ह्या शिक्षणाच्यातून वेळ काढून सुद्धा?
निश्चितच कुमार, तो प्रसंग मला आवर्जून सांगावा लागेल.
हम्म हम्म
मी दहावीला असताना मला अजूनही आठवतं की आमची स्टडी असायची आणि आम्हाला इंग्लिश सर वगैरे चारला उठवायचे.
अच्छा, इंग्लिश सर.
हा, जी मुलं प्रदीप पोद्दार असेल, सतीश लाटकर असेल, ह्यांच्याकडे गाईड असायचे आणि ते झोपले की आम्ही त्यांची गाईड वाचायची, कारण गाईड घेणं आम्हाला शक्य नाही, शक्य नसायचं.
हम्म नक्की. अरे बापरे. हा हा,
आणि असं करून शिक्षणाची भूक त्यावेळी भागवली.
नक्की.
इतकंच नाही तर घोंगडी निर्माण करणं हा आमचा व्यवसाय मेंढपाळ असल्यामुळं बाबा आमची घोंगडी विकायला बामणीला जायचे आणि बामणीला गेल्यानंतर बारा एक वाजता आम्ही बघायचो पाठीमागे दारातनं की बाबा मोकळे आलेत की खांद्यावर घोंगडा आहे.
बरोबर. अच्छा,
जर घोंगडा असेल, पाठी पाठीवर घोंगडा असेल तर घोंगडं विकलेलं नाही, इन्कम होणार नाही.
विकले नाही आहे. नाही,
आणि मोकळं घोंगडं पाठीवर पुढे टाकलं असेल तर बाबा दीडशे रुपये घोंगड्याचे मिळाले, माझी शैक्षणिक गरज भागणार.
नक्की नक्की.
इतकं म्हणजे आर्थिक परिस्थिती नाजूक होती.
बरोबर.
दुसरा प्रसंग सांगायचा म्हणजे मी काय त्याचं भांडवल नाही करत, पण एक प्रसंग अनुभवलेली गोष्ट सांगतो.
अच्छा, नक्की नक्की. हा, हो, सांगू शकताय.
डीएडला गेलो मी आणि डीएडला गेल्यानंतर मी आमचे गुरव सर एकत्र होतो राहायला आणि बाळूतिघी एकत्र होतो आम्ही.
हम्म.
आणि तिथं चौगले सर म्हणून एक सरदार चौगले सर हायस्कूलला शिक्षक होते आणि असंच तिथं सांगितलं की आमच्या मुलांना शिकवायला येत आहे का तुम्ही. मग सहा नंतर मी शिकवायला जायचं, सहा ते आठ, आणि त्यावेळी ते मला पन्नास रुपये द्यायचे एक महिन्याचे.
एक महिन्याचे?
आणि हो, एक महिन्याचे पन्नास रुपये. आणि त्या पन्नास रुपयाचं मी भाडं भागवायचं. मला भाडं पन्नास रुपये होतं खोलीला, ते पन्नास घ्यायचे आणि भाडं भागवायचं.
अरे बापरे. अरे
आणि इतकंच नाही तर कधी कधी घोंगडं तिकडं न्यायचं मी आणि ते विकले की मनी ऑर्डर आईला परत करायची. असे अनेक प्रसंगातनं पुढे गेलं, म्हणजे कठीण प्रसंगातनं जाणं स्वाभाविक होतं. त्याचबरोबर दुसरा एक सांगण्यासारखा प्रसंग म्हणजे इथं तळ्यावर ज्ञानदेव कासोटी म्हणून होते, जानू कासोटी आनंद शशिकांतचे वडील, ते तळ्यावर वॉचमन होते आणि त्यांनी आम्हाला नऊ दहा मुलांना मे महिना यायच्या अगोदर तळ साफ म्हणजे पाट साफ करण्यासाठी बोलवलं होतं.
बर. अच्छा. हम्म हम्म. सुट्टे. अच्छा, बरं.
मग सुट्टी होती मे महिन्याची, आम्ही नऊ दहा मुलं त्यांच्याबरोबर गेलो. मी नऊ दिवस काम केलं तिथं. किती रुपये हजेरी असेल कुमार? दहा रुपये.
अरे बापरे.
दर दिवसाला दहा रुपये. नऊ दिवस काम केलं आणि ते नव्वद रुपये तसेच ठेवले मी.
हम्म. अच्छा.
आणि इथं मी सहावीला होतो, मला अजूनही आठवते, एम डी कांबळे सरांनी सुरुवातीला इथं सप्ताह सुरू केला सप्ताह.
अच्छा, ओके.
आणि त्यावेळी त्यांनी मला ते नव्वद रुपयाचे काय करणार विचारलं, तर मला ज्ञानेश्वरी घ्यायचे आणि ते पैसे मी त्यांच्याकडे सुपूर्द केले. त्यांनी दिले देऊन घेतलेली ज्ञानेश्वरी आजही माझ्या संग्रही आहे. हा तेवढा मोठा म्हणजे मला त्या नव्वद रुपयाची मोल आजही तितकंच नऊ लाखासारखं वाटतं.
नक्कीच सर, नक्कीच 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 सर. हे प्रसंग सर म्हणजे हे आठवला तर तुम्हालाही तुमचं आयुष्य कळत असेल. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ते नव्वद रुपये कुठं दुसरीकडे गेले नाही, त्या नव्वद रुपयांना ज्ञानेश्वर माऊली सुद्धा घरात आले आणि त्याच ज्ञानाचं फळ सर अगदी खडतर परिस्थितीतून पुढे आलेत आणि आता या परिस्थितीला सर म्हणजे एक चांगलं जीवन जगताय.
हो हो हो.
सर, मी ही मुलाखत घेण्यापूर्वी तुमची एक वैयक्तिक माहिती घेत होतो. मला असं समजलं की ज्या ज्या शाळेत तुम्ही पाऊल टाकलाय आणि तिथून ज्यावेळी दुसऱ्या शाळेत तुम्ही बदली होऊन जात होता तर अगदी तिथल्या विद्यार्थ्यांच्या डोळ्यातून पाणी येत होतं आणि त्या भावना कुठंतरी त्यांना तुम्हाला थांबवायचं होतं. इतकंच काय की शाळा व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष सुद्धा तुमच्यासाठी अगदी म्हणजे भारावलेले होते आणि त्यांच्याही डोळ्यामध्ये तुमच्यासाठी अश्रू आलेले होते. शिक्षणाच्याही पलीकडे जाऊन हे जे बंध सर जोडता ही काही साधी गोष्ट नाही आहे. तर नेमकी शिक्षणाची पद्धत काय आहे? कारण विद्यार्थ्यांच्या मनापर्यंत पोहोचणं, त्यांच्या हृदयापर्यंत पोहोचणं, तरच एक शिक्षक आदर्श शिक्षक म्हणून समाजासमोर येतो सर. तर इतके पुरस्कार आहे तुम्ही घेतलेले आहेत, नेमकी शिक्षणाची पद्धत काय आहे?
माझी प्रामाणिक धारणा अशी आहे, अध्ययन अध्यापन ही जरी प्रक्रिया असली तरी सुद्धा अध्यापन करत असताना विद्यार्थ्यांच्या मनापर्यंत पोहोचणं, त्यांच्या हृदयापर्यंत जाणं, या हृदयाची भाषा त्या हृदयाला कळली ना तर निश्चितपणे आपल्याला जे साध्य करायचं आहे ते यशस्वी होऊ शकतं.
नक्की, बरोबर, नक्कीच
जे ज्या पाठातून जे उद्दिष्ट ध्येय साधायचं आहे ते कधी साधलं जाईल, त्या विद्यार्थ्याशी माझं कम्युनिकेशन होईल, जेव्हा तो विद्यार्थी माझ्याशी बोलेल त्याच्यावर ते होईल.
नक्की,
आणि समोरासमोरचं अध्यापन, विद्यार्थ्याशी बोलून चालून किंवा चर्चा करून केलेलं अध्यापन हे प्रभावी केव्हाही ठरत असतं. आणि आंतरक्रिया जे दोघांची आहे, शिक्षक आणि विद्यार्थी, या आंतरक्रियेतूनच निश्चितपणे त्याचं ध्येय आणि उद्दिष्ट प्राप्त करता येतं आपल्याला.
नक्की नक्कीच सर. तर हे यामागचं गमक आहे, हे तुमच्या बोलण्यातून मला कळलेलं आहे. नक्कीच सर, विद्यार्थ्यांच्या जवळ हृदयानं हृदयाशी पोहोचल्याशिवाय हाडाचे शिक्षक तयार होत नाहीत. सर, या दरम्यान मला असंही कळलेलं होतं की तुम्हाला कविता लिहिण्याचा छंद आहे, वाचनाची आवड आहे, ते तुम्ही तुमच्या अध्यापनामध्ये कसं आणताय, विद्यार्थ्यांना त्या तुमच्या छंदाचा फायदा कसा होतोय?
निश्चितच कुमार, की वाचनाची आवड विद्यार्थ्यांच्या निर्माण होणं नितांत गरजेचं आहे.
नक्कीच.
आज मोबाईलपेक्षा विद्यार्थी वाचनाकडे वळायला पाहिजे. त्यासाठी माझ्या वैयक्तिक वर्गामध्ये ज्या वर्गावर मी काम करतो तिथे काम असं करतो की जी वाचनालयाची पुस्तकं आहेत, एक वर्षाच्या सुरुवातीलाच वीस पंचवीस पुस्तकं मी माझ्या ताब्यात घेतो आणि टप्प्याटप्प्याने त्या मुलांच्यावरती पुस्तकं देत राहतो. आणि नुसतं द्यायचं नाही तर त्या विद्यार्थ्यांना जे वाचलेलं पुस्तक आहे त्याच्यावर त्याला नोट्स लिहायला होतो. तू काय वाचलंस, कुठलं पुस्तक वाचलं, त्यात तुला काय मिळालं, किंवा काही महत्त्वाच्या बाबी असतील त्या नोंदी विद्यार्थ्यांना करायला लावतो आणि त्या नोंदी स्वतः मी तपासतो. तात्पर्य असं होतं की जेव्हा समोरील विद्यार्थी मी वाचलेलं पुस्तक त्याला आनंद वाटतो आणि ते पुस्तक आपला अनुभव सांगतो, त्यावेळी इतर सुद्धा विद्यार्थी मोटिवेट होतात आणि विद्यार्थ्यांमध्ये अवांतर वाचनाची आवड निश्चितपणे निर्माण होते. किंवा माझ्याकडे एखादं नवीन पुस्तक आलं त्याचा प्रसंग मी विद्यार्थ्यांसमोर सांगतो, हा हे पुस्तक आहे, याच्यामध्ये हा प्रसंग आहे, या लेखकाचं हे पुस्तक आहे. मुलांना जाणीवपूर्वक त्या त्या पाठाच्या अनुषंगानं याची ओळख करून दिली जाते आणि मुलांची वाचनाची आवड वाढवता येते.
खूप छान सर. म्हणजे तुम्ही तुमच्या या पद्धतीतून इतर सगळ्या मुलांना सुद्धा तुम्ही सांगून दिलेला आहात की वाचनाची नेमकी आवड कशी निर्माण करायची आणि वाचनाला म्हणजे आता जी लहान मुलं मोबाईलमध्ये गुंतलेले आहेत, तर ह्या ज्या सरांनी जी सिस्टम सांगितली, पद्धत सांगितली, ती जर वापरली तर नक्कीच आपल्या मुलांना सुद्धा एक आवड निर्माण होईल. सर, क ज्या कविता तुम्ही लिहिलेल्या आहात त्यातील एखादी कविता आमच्यासाठी, आमच्या प्रेक्षकांच्यासाठी तुम्ही एक सादर करावी अशी मी विनंती करतोय तुम्हाला.
कवितेचा छंद असल्यामुळे जवळ सत्तर ऐंशी कविता आज लिहून तयार आहे, प्रकाशनाच्या वाटेवर आहे, प्रयत्न चालू आहे माझा तो.
अरे बापरे, अरे वा, अच्छा, ओके
तर आपण म्हणणार त्या पद्धतीने एक कविता मी आपल्यासमोर सांगतोय.
ओके,
कवितेचं नाव आहे जगण्याला अर्थ हवा. जगण्याला अर्थ हवा, जीवनाला मोल हवे, जाणीवेची जाण हवी, कर्तव्याचे भान हवे, जगता जगता जीवनाला सुमनाचा सुगंध हवा.
नक्की.
क्षितिजाच्या पलीकडे पार अंतराची झेप हवी, आकाश कवेत घेण्यासाठी बाहूत आपल्या बळ हवं, मनी नवचैतन्य हवं, ध्येयापर्यंतची गरुड भरारी हवी. दगडालाही पाझर फुटावा, दगडालाही पाझर फुटावा असा हृदयी ओलावा हवा, सत्कृत्य करण्यासाठी जिद्द आणि ध्यास हवा, केल्या कामाचा शीण न यावा तसा जीवनात उत्साह हवा. संकटे तर येतच असतात, संकटे संकटे तर येतच असतात, सामोरे जाण्यास हिंमत हवी, फोफावणाऱ्या वादळाला शमवण्याची ताकद हवी, कोसळणाऱ्या पावसाला झेलण्यासाठी भक्कम ओंजळ हवी, भक्कम ओंजळ हवी.
लाजवाब सर, लाजवाब. म्हणजे एक म्हणजे तुम्ही पाहिल्यानंतर वरती वरती एक गोंडस गोड रूप तुम्हाला दिसतं, पण त्याच्यामध्ये कणखरपणा जो आहे, मनाची जी तळमळ आहे आणि त्या तळमळीनं, त्या संघर्षानं ज्या पदापर्यंत, ज्या उंचीवरती आता ते पोहोचलेले आहेत, त्यांच्या कवितेनं नक्कीच ते आम्हाला दाखवून दिलेलं आहे की चेहऱ्यावरती स्मित हास्य असावं पण मनात कुठंतरी आग पेटत राहावी. तीही सर तुमच्या व्यक्तिमत्वावर बघून आणखी या कवितेनं ते व्यक्तिमत्वही तुमचं फुलवलेलं आहे सर. खूप खूप धन्यवाद आणि खूप छान तुम्ही कविता लिहिलेली आहे. आम्हाला आताच समजलं की सरांच्या कविता संग्रह सुद्धा प्रकाशन करण्यासाठी सर प्रयत्न करायला लागले, त्यासाठीही श्री मारुती फाउंडेशन यांच्याकडून आपल्याला भरपूर शुभेच्छा आणि शेंडूरच्या सर्व नागरिकांकडून सुद्धा भरपूर शुभेच्छा मी सर तुम्हाला देतोय.
खूप खूप धन्यवाद.
सर, प्रवास तुम्ही केला, तुमच्या काही चांगल्या गोष्टी आम्ही बघितल्या, पण हा इतका सोपा नव्हता. आयुष्यात काही असे प्रसंग चढउतार आले असतील, तर असा कोणता प्रसंग सर म्हणजे जो तुमच्या आयुष्यात घडला की त्यानं वेदना दिल्या, त्यातून तुम्ही बाहेर कसं पडलात हेही मला तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे.
या जगण्यावर या मरणावर शतदा प्रेम करावे असं म्हटलं जातं.
नक्कीच.
निश्चितच प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये चढ उतार, सुख दुःख, ऊन पाऊस हे येत असतात, त्यात मी अपवाद निश्चितच असणार नाही.
नक्कीच नक्की
खरं म्हणजे दुःख कधी वाटलं, मला सर्व्हिस मिळाली, ते सर्व्हिस मिळाल्याची ऑर्डर माझ्या बाबांना मी दाखवू शकलो नाही. ते त्याच्या अगोदर माझे बाबा दिवंगत झाले. एकोणीसशे पंच्याण्णवला बाबा वारले आणि एकोणीसशे शहाण्णवला मला माझ्या जिल्हा परिषद नोकरीची ऑर्डर आली. हा माझ्या आयुष्यातला दुःखाचा प्रसंग आहे, तो मी कधीही विसरणार नाही. की बाबांना ते शेवटच्या क्षणापर्यंत म्हणत होते की बा तुझं काम झालं का, आणि ते एक क्षण त्यांना दाखवता आले नाहीत मला. हा माझ्या आयुष्यातला कायम स्मरणात राहणारा दुःखाचा प्रसंग,
नक्कीच. आणि ही सर पोकळी खूप खोल आहे आणि भरून न निघणार आहे.
कधीही भरून न निघणारी निघणारी आहे. हो हो हो
नक्कीच असा प्रसंग त्यांच्या आयुष्यातला की अगदीच भावनात्मक व्हायला होतं इथं की ज्या स्वप्नासाठी बाबा झगडले ते स्वप्न पूर्ण झाल्यानंतर ती व्यक्ती आपल्याकडे पाहायला नाही आहे. वडील, तुम्हाला नोकरी लागली त्यावेळी वडील नव्हते, त्यांना तुम्ही आनंदाचा तो क्षण सांगू शकला नाही.
हो हो हो
पण आईचा चेहरा नेमका तुम्हाला काय सांगत होता? आईच्या चेहऱ्यावरती उमटलेले ते भाव.
हा, नऊवारी लुगड्यातली आई माझ्यासमोर आजही तशीच दिसते.
अच्छा अच्छा.
अगदी साधी भोळी आई माझी आणि सिंपल स्वभावाची.
हा, नक्की.
जेव्हा तिला कळलं की माझ्या लेकराला नोकरी लागली, तिच्याकडे शब्द नव्हते कसं बोलायचं. आणि विशेष म्हणजे त्यावेळी आम्ही जिथं राहत होतो त्या घरात लाईट नव्हती, लाईट नव्हती.
अरे बापरे.
आणि मी आईला सांगितले की आई मला अशी अशी नोकरी मिळाली, बरं झालं बाळ, एवढंच ती म्हणली. म्हणजे ती तिला इतका आनंद झाला की, कारण आईने सुद्धा माझ्यासाठी खूप कष्टा केल्या मला इथपर्यंत पोहोचण्यामध्ये.
बरोबर.
पण फक्त एकच वर्ष मला नोकरीचं कळण्या अगोदरच सत्त्याण्णवला माझी आई वारली.
अच्छा.
त्यामुळे तिला या नोकरीच्या संधीचा किंवा माझा मला तिला पूर्णपणे आनंद देता आला नाही, हे सुद्धा एक शोकांतिका आहे.
नक्कीच सर, दोन्ही प्रसंग अगदी भारावून टाकणारे आहेत, अगदी काळजात खोलवर उतरणारे. म्हणजे एक तरुण पोरगा आता त्याच्या स्वप्नांवर जगतोय आणि जो खरा अर्थानं जो सपोर्ट असतो आपला आई आणि वडील. लक्षात द्या की तुमचं कौतुक करायचं किंवा तुमच्या सुखदुःखात सामील होणं हे आई बाबाशिवाय कोण करू शकत नाही, पण ते दोघेही आता नव्हते आणि पुढे सरांचा हा जीवन प्रवास सुरू झालेला होता. तर मग सर, अशी कोणती चांगली गोष्ट तुमच्या आयुष्यामध्ये घडली की तोही क्षण तुमच्या कायमस्वरूपी लक्षात राहील?
खरं म्हणजे मी आठवीपासून शिक्षणासाठी झगडत आलो होतो. शिक्षण आणि माझं आयुष्य संघर्ष, मी, माझे बाबा आणि माझी आई, आम्ही तिघच कुटुंब होतो. कारण भाऊ विभक्त राहिले होते, अर्थात त्यांचं त्यांचं कुटुंब होतं, त्याच्याशी काय हे नाही, रागही नाही आहे माझ्या मनामध्ये.
बरोबर. ते ते नक्कीच.
पण हे झगडत असताना आमच्या तिघांचे खूप हाल व्हायचे.
बरोबर.
आणि त्याच वेळी जेव्हा मला ए एकतीस जुलै एकोणीसशे शहाण्णव रोजी मी प्रियदर्शनी इंदिरा गर्ल हायस्कूलमध्ये विदाऊट पेमेंट तिथं काम करत होतो हायस्कूलमध्ये, आणि चार वाजता मला पोस्टमॅनने सांगितले की तुम्हाला नोकरीचा कॉल आलाय आणि नोकरी मिळाली.
ओके ओके ओके.
हा जो आनंद होता, एक ऑगस्टला मी हजर झालो, तो एकतीस जुलैचा दिवस माझ्या आयुष्यामध्ये स्मरणात सगळ्यात आनंदाचा दिवस की ज्या दिवसामुळे आज इथं मी आहे किंवा मला इथंपर्यंत आणून पोहोचवलं, प्रवास माझा पूर्ण केला, तो नोकरीचा माझा पहिला दिवस हा माझ्या आयुष्यातला सर्वात आनंदी क्षण.
नक्कीच नक्कीच नक्कीच. बरोबर. नक्कीच सर. एकच प्रसंग आहे पण दोन्हीही बाजू सरांनी त्या प्रसंगातून सांगितलेले आहेत आणि यातून शिकावं की काही चढ उतार असतात पण त्यांना न डगमगता प्रयत्न करत राहिलं तर आज सरां जे गावामध्ये जे प्रतिष्ठित नागरिक म्हणून त्यांना ओळखलं जातं तर ती उंची गाठणं ह्या संघर्षातूनच ज्यावेळी माणूस भाजला जातो त्यावेळीच परिपूर्ण तयार होतो. तर सर, आता मला तुमच्या कुटुंबाची माहिती, तुमची मुलं काय करतायत, त्यांना तुम्ही कसं घडवलं आणि या सगळ्या आयुष्याच्या आतापर्यंत तुमच्या अर्धांगिनी, तुमच्या पत्नीने तुम्हाला काय काय मदत केली, या सगळ्या प्रसंगाबद्दल तुम्ही काय सांगाल?
माझा प्रवास थोडा उलटा आहे तुम्हाला.
अच्छा.
आधी छोकरी आणि मग नोकरी,
<laughs>
कारण परिस्थिती तशी होती, कुटुंब विभक्त असल्यामुळे घराला गरजेची मदत गरजेची होती आणि माझ्या आईवडिलांनी ठरवलेल्या मुलीशी म्हणजे माझ्याच भाचीशी, बहिणीच्या मुलगीशी आमचा विवाह एकोणीसशे चौऱ्याण्णवला झाला.
हा, बरोबर. हम्म. हम्म.
गंमत अशी, एप्रिलला परीक्षा झाली डीएडची चौऱ्याण्णव एप्रिलला, आणि मे मध्ये लग्न झालं माझं.
हा. हा. बरोबर. <laughs>
हा म्हणजे डीएडच्या कॉलेजच्या मुलांचा सुद्धा चर्चेचा विषय होता, अरे अवघडीचं लग्न आहे उद्या.
चर्चेचा विषय असतो. अच्छा.
तर त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून माझ्या अर्धांगिनीनं मला अखेर म्हणजे माझ्यासोबत चढ उतारामध्ये ती माझ्या कायम सोबत आहे.
नक्कीच नक्कीच
प्रत्येक क्षणाशी किंवा प्रत्येक घटनेशी ती माझा साक्षीदार आहे.
नक्कीच.
जशा आनंदाच्या गोष्टीमध्ये ती साक्षीदार आहे, त्या पद्धतीनं जीवनामध्ये जे खटेटोणपे खाले, दुःखाचे किंवा काही प्रसंग आले, त्याचे सुद्धा साक्षीदार ती माझी पत्नी आहे.
हम्म. बरोबर. हम्म.
आणि मला दोन मुलं आहेत. थोरला मुलगा माझा आज पुण्यामध्ये एका चांगल्या कंपनीमध्ये सर्व्हिस करतो.
हा.
धाकटा मुलगा आता सध्या एम बी ए करतोय, तोही पुण्यामध्ये आहे.
ओके. हम्म.
दोन्ही, एक मुलगा शिकायला लागलाय, एकटा शिकून तो त्याचं सेटल आयुष्य जीवनामध्ये तो सेटल आहे.
हम्म.
आणि आनंदी आणि समाधानी जीवन जगण्याचं भाग्य मला आजही मिळत आहे.
नक्की नक्कीच नक्कीच सर, तुमच्या चेहऱ्याला आनंदच सांगून जात आहे की किती आनंदित हे कुटुंब आहे आणि असंच सर आनंदित राहा. त्यामध्ये सरांनी सांगितले की नोकरी नसताना सुद्धा त्यांच्या पत्नीने त्यांना स्वीकारलं, तर आताच्या मुलींनी सुद्धा होतकरू जर मुलगा असेल तर नक्कीच त्याला स्वीकारा. नोकऱ्याच पाहिजे, बडेजावच पाहिजे आणि तो सेटलच पाहिजे.
हा बरोबर, अगदी बरोबर, अगदी अगदी.
तर असे काही प्रसंगातून, ह्या प्रसंगातून मुलींनीही आताच्या एक चांगला धडा घ्यावा. ओव्हरऑल सर, तुमच्याशी बोलून खूप छान वाटतं, पण जाता जाता गावातील किंबहुना तरुणाईला तुम्ही काय संदेश द्याल तुमच्या वाणीतून?
कष्टाशिवाय फळ नाही कुमार.
नक्कीच.
आज मी इथं उभा होतो, मला जाणीव आहे की मी कष्ट केलं म्हणून इथंपर्यंत आलो. जर तुम्ही कष्ट केलं, मेहनत घेतली, परिश्रम घेतलं तर तुम्हाला यश मिळण्यासाठी कुठल्या ज्योतिषाची गरज नाही. ते यश तुमच्या पायाशी लोळून घेत येतं.
बरोबर.
पण कधी हार्डवर्क कराल तरच तुम्हाला यश निश्चित मिळेल. आणि एक इंग्रजीमध्ये एक वाक्य आहे, empty mind is devil's workshop.
नक्कीच, बरोबर.
रिकामं डोकं ही सैतानाचा कारखाना असतं. तुम्ही रिकाम कधीही राहू नका. कायम लेखनात, वाचनात, कामात, आणि कामच तुमचं पोचपावती देतं, यश तुमच्या पाठीशी उभं राहतं. एवढंच मला सांगावंसं वाटतं.
नक्कीच सर. सर, खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. अं, तुमचं जे आयुष्याचा पट आहे तो तुम्ही आमच्या समोर, नागरिकांच्या समोर, गावकऱ्यांच्या समोर किंबहुना शेंडूरच्या लोकांसमोर तुम्ही मांडला. तुमच्या मित्रांना तुमच्याबद्दल अ, काही गोष्टी कळाल्या, आम्हालाही कळाल्या आणि त्यातून आम्हीही नक्की संदेश घेऊ, आम्हीही शिकू. ओव्हरऑल तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा सर. आणि अ, आमच्यासाठी अ, मुलाखतीसाठी वेळात वेळ काढून तुम्ही जो वेळ दिला त्याबद्दल खूप खूप मनापासून आभार सर.
खूप खूप धन्यवाद. मला मुलाखती संधी आपण दिली, माझं जीवनपट उलगडण्याची संधी या आपल्या माध्यमातून मिळाली, यासाठी मी आपल्यालाही खूप खूप धन्यवाद देतो आणि सर्वांना नमस्कार.
नक्की. नक्कीच. मित्रांनो, मंजिलें उन्हीं को मिलकी मिलती है जिनकी सपनों में जान होती है. खाली पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उडान होती है, हौसलों से उडान होती है. असंच एक व्यक्तिमत्व ज्याच्याबरोबर आज आपण गप्पा मारलेल्या आहेत की तुमच्या स्वप्नांमध्ये ताकद असेल, तुमच्या ध्येयापर्यंत जाण्यासाठी तुमच्याकडे ताकद असेल, हिंमत असेल तर नक्कीच एक चांगलं जीवन तुमच्या डोळ्यासमोर तुमच्या भविष्यामध्ये आहे. आजच्या तरुणांनी या मुलाखतीतून नक्कीच एक संदेश घ्यावा. मी पुन्हा शेळके गुरुजींचं मनापासून आभार मानतो.
धन्यवाद.